भविष्याचे ज्ञान असणारे भृगु ऋषी भगवान शंकराच्या दरबारात घाईघाईने आले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. त्यांनी भगवान शंकर आणि देवी पार्वतीला प्रणाम केला आणि त्यांना म्हणाले, महादेव, देवी पार्वती, आकाशातील तारे काहीतरी इशारा देत आहेत. एक विसरलेली भविष्यवाणी आता पुन्हा जागृत होत आहे. एक अशी शक्ती जी देवतांनासुद्धा ठाऊक नाही, ती लवकरच प्रकट होणार आहे. तुमचा पुत्र गणेश हा या घटनांचा केंद्रबिंदू राहणार आहे. भगवान शंकरांनी शांतपणे ऐकले, पण देवी पार्वतीच्या हृदयात काळजी दाटून आली. गणपतीने उत्सुकतेने विचारले, आई, बाबा, माझ्यात अशी कोणती शक्ती आहे? भृगु ऋषींनी खोल श्वास घेतला. ते म्हणाले, तुझ्या कपाळावर तिसरा डोळा आहे. तो जन्माच्या वेळीच बंद करण्यात आला होता, कारण त्याची शक्ती असीम आहे. जर तो उघडला तर संपूर्ण सृष्टीवर परिणाम होईल. भृगु ऋषींची ही गोष्ट ऐकून भगवान शंकर म्हणाले, या गुपिताचा उलगडा करण्याची आता वेळ आली आहे. गणेशा, आपण कैलासाच्या गुप्त गुहेत जाऊया. तिथेच तुला सत्य प्रकट होईल. आणि गणपतीच्या अद्भुत प्रवासाला सुरुवात झाली. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांमध्ये जिथे फक्त योगी आणि तपस्वी ध्यान धरण्यासाठी जातात, तिथे एक प्राचीन गुहा होती. ही गुहा इतकी गूढ होती की कोणत्याही देवता किंवा ऋषींनी देखील त्या गुहेमध्ये प्रवेश केला नव्हता. फक्त भगवान शंकरच हे एकमेव होते ज्यांनी या गुहेत प्रवेश करून विश्वाचे गूढ पाहिले होते. गणपती आपल्या वडिलांसोबत गुहेजवळ आला. तेथे पोहोचताच त्याने एक विचित्र ऊर्जा जाणवली. जणू काही तेथे काळाच्या पलीकडचे सत्य लपलेले होते. भगवान शंकरांनी आपल्या त्रिशूलाने गुहेच्या द्वाराजवळच्या एका खडकावर जोरात प्रहार केला आणि भगवान शंकरांच्या प्रहारामुळे त्वरित गुहेचा दरवाजा उघडला. ते म्हणाले, गणेशा, तू आता त्या ठिकाणी प्रवेश करत आहेस जिथे सत्य दडवले गेले आहे. जेव्हा तू हे पाहशील तेव्हा तुझे आयुष्य बदलून जाईल. गणपतीने आपल्या वडिलांकडे पाहिले. त्याच्या मनात हजारो प्रश्न होते, पण त्याने काही विचारले नाही. तो निश्चयाने त्या गुहेमध्ये पुढे गेला.
जसे ते दोघे गुहेत पुढे गेले तसे गुहेचे वातावरण बदलले. त्या गुहेमधला हवेचा रंगसुद्धा बदलला. तो निळसर सोनेरी प्रकाशाने चमकू लागला. गुहेच्या भिंतींवर काहीतरी हलत असल्याचे त्यांना जाणवत होते. गणपतीने अचंबित होऊन बघितले. त्या भिंती फक्त भिंती नव्हत्या, तर त्या एका अद्भुत चित्रपटासारख्या दिसत होत्या. त्यावर प्राचीन घटना उमटत होत्या आणि त्या चालतसुद्धा होत्या, जणू भूतकाळ स्वतः प्रकट होत होता. आणि मग अचानकच गणपतीने एका मूर्तीला बघितले. ती स्वतःचीच होती, पण एका वेगळ्या रूपात होती. त्या चित्रात गणपतींच्या कपाळावर एक तिसरा डोळासुद्धा होता. तो तेजाने झळकत होता. त्या डोळ्यातून प्रकाशाचा प्रवाह निघत होता, जणू तो असीम ज्ञानाचा स्रोत होता. गणपतीच्या मनात एकाच वेळी आश्चर्य, भय आणि गोंधळाचे मिश्रण निर्माण झाले. तो आपल्या वडिलांना, महादेवांना म्हणाला, बाबा, हे काय आहे? हे मीच आहे का? पण माझ्या कपाळावर तिसरा डोळा कधीच नव्हता. भगवान शंकरांनी शांतपणे उत्तर दिले, हे सत्य आहे माझ्या पुत्रा. तुझ्या कपाळावर हा डोळा जन्मतःच होता. पण त्याची शक्ती इतकी असीम होती की तुझी आई, ब्रह्मदेव, विष्णू आणि मी या आम्ही चौघांनी मिळून तो बंद केला. तो उघडल्यास तुझ्या ज्ञानाच्या सृष्टीचा समतोल बिघडेल. गणपती आश्चर्याने मागे सरकला. मग तो डोळा उघडला तर काय होईल? भगवान शंकरांनी काही क्षण डोळे मिटले आणि ते म्हणाले, तो दिवस कोणत्याही देवताला ज्ञात नाही, फक्त काळालाच माहीत आहे. हे ऐकून गणपती विचारात पडला. पण त्याला एक गोष्ट जाणवत होती की हे सत्य त्याला स्वतःलाच शोधले पाहिजे. म्हणजे मी फक्त देवतांचा विघ्नहर्ता नाही, तर काहीतरी अधिक आहे का? गणपतीचे हे प्रश्न ऐकून भगवान शंकर हसले. ते म्हणाले, होय, पण याचे उत्तर तुला अजून मिळालेले नाही. तेवढ्यात वातावरणामध्ये एक भीषण परिवर्तन आले. गुहेमधील दिव्य प्रकाश एकदम मंद झाला आणि थंड वाऱ्याचा एक झोत उमटला. गणपतीने कसेबसे स्वतःला सावरले. त्याला जाणवले होते की काहीतरी भयंकर त्याच्याकडे येत आहे. अचानक गुहेच्या छतावरून एक काळी सावली खाली आली. ती एका जळत्या धुरासारखी दिसत होती. त्या सावलीमधून एक भेसूर आवाज आला, तर अखेर हा क्षण आलाच. गणेशा, जर तुझा तिसरा डोळा उघडला तर माझे अस्तित्व नष्ट होईल आणि मी ते कधीच होऊ देणार नाही. गणपतीने कपाळावर आठ्या घातल्या. तो म्हणाला, तू कोण आहेस? त्या सावलीने एक मानवी आकार घेतला. तो अंधार आणि अज्ञानाचा राक्षस अंधकासूर होता.
तो म्हणाला, मी तो आहे जो अंधारातून जन्मला आहे. तुझ्यामुळे माझे अस्तित्व नाहीसे होईल, म्हणून मी तुला रोखण्यासाठी आलो आहे. अंधकासुराने आपल्या भेसूर हातांनी हवेत काहीतरी हलवले आणि एक गडद काळा वादळ गणपतीभोवती फिरू लागले. तेव्हा गणपतीने आपला परशु उचलला आणि त्यावर वार केला. पण परशु त्याच्यापर्यंत पोहोचूच शकला नाही, कारण अंधकासूर भयंकर हास्य करू लागला. तो गणेशाला म्हणाला, गणेशा, तू मला हत्यारांनी मारू शकत नाहीस, कारण मी अस्तित्वाचा तो भाग आहे जो फक्त ज्ञानानेच संपला जाऊ शकतो. भगवान शंकर हे शांतपणे उभे होते. हे युद्ध गणपतीला स्वतःला लढायचे होते. गणपतीने डोळे मिटले आणि आपल्या अंतरंगातील प्रकाश जागृत केला. त्या प्रकाशाच्या लहरींनी अंधकासूर विव्हळू लागला, पण अंधारात तो विलीनसुद्धा झाला. आणि निघून जाण्याआधी त्याने गणपतीला शेवटचा इशारा केला. तो म्हणाला, हे लक्षात ठेव गणेशा, तुझ्या तिसऱ्या डोळ्याचे उघडणे ही विनाशाची सुरुवात असेल. गणपतीने महादेवांकडे बघितले. तो म्हणाला, बाबा, हा कोण आहे? तो माझ्या शक्तीला एवढे का घाबरतो? भगवान शंकरांच्या चेहऱ्यावर गूढ हसू उमटले. ते म्हणाले, तो फक्त एका मोठ्या योजनेचा एक भाग आहे गणेशा. जर तुला तुझ्या तिसऱ्या डोळ्याचे सत्य समजून घ्यायचे असेल तर तुला ऋषी कपाली यांना भेटावे लागेल. पण ते कुठे आहेत हे फक्त एकच ठिकाण सांगू शकते. ते ठिकाण म्हणजे त्रिनेत्रपुरा. पुढे देवी पार्वती म्हणाल्या, पण ऋषी कपाली तर त्रिनेत्रपुरा नगरीच्या रक्षणासाठी गेले होते. ती नगरी तर हजारो वर्षांपूर्वी गायब झाली. भगवान शंकरांनी मान हलवली. ते म्हणाले, ती नगरी कधीच नष्ट झाली नाही. ती अजूनही आहे, पण एका वेगळ्या काळात, एका वेगळ्या अस्तित्वात आहे. जर तुला तुझ्या तिसऱ्या डोळ्याचे रहस्य जाणून घ्यायचे असेल तर तुला त्रिनेत्रपुरा हे गाव शोधावे लागेल. गणपती पुढे आला. तो म्हणाला, मी त्रिनेत्रपुरा शोधेन आणि माझ्या तिसऱ्या डोळ्याचे गूढ उलगडेन. गणपतीचा खरा प्रवास आता सुरू झाला होता. गणपती आपल्या चतुर आणि विश्वासू वाहन मूषकासह एका अद्भुत प्रवासावर निघाला होता. त्याच्या गंतव्य त्रिनेत्रपुरा, एक अशी नगरी जी एकेकाळी स्वर्गीय ज्ञानाचे केंद्र होती, पण आता ती काळाच्या गर्तेत अदृश्य झाली होती. या नगरीबद्दल केवळ जुन्या ऋषींच्या ग्रंथात संदर्भ होते. असे म्हटले जाते की त्रिनेत्रपुरा एका भयानक शापामुळे दोन वेगवेगळ्या आयामांमध्ये अडकली होती.
ते म्हणजे एक भौतिक जगात जिथे ती फक्त नष्ट झालेल्या अवशेषांप्रमाणे दिसायची आणि दुसरे अदृश्य विश्वात जिथे तेथील रहस्य अद्याप सुरक्षित होती. पण या नगरीमध्ये प्रवेश करण्यासाठी एक कठीण परीक्षा होती. ती म्हणजे त्रिज्योतींची कोडी. ही कोडी स्वतः ब्रह्मदेवांनी निर्माण केली होती आणि ती सोडवू शकणारा खरा ज्ञानीच त्रिनेत्रपुरामध्ये प्रवेश करू शकत असे. गणपती आणि मूषकाने प्रवास करत करत एका अनोख्या ठिकाणी प्रवेश केला. हे एक रहस्यमय वाळवंट होते, जे कुठल्याही नकाशावर नव्हते. जसे ते आत जाऊ लागले तसेच तेथील वातावरण त्यांना विचित्र वाटू लागले. आकाश वेगळ्याच रंगांचे दिसत होते. केसरी, जांभळ्या आणि निळ्या छटांनी ते आकाश रंगले होते. हवेच्या झोतासोबत आवाजही ऐकू येत होते. गणपतीने आपल्या बुद्धीचा वापर करत आपली दिव्यदृष्टी जागृत केली. त्याच्या डोळ्यांसमोर वाळवंटाचा असलेला भास हा नष्ट झाला आणि त्याने लक्षात घेतले की हे वाळवंट फक्त त्याचा एक भ्रम होता. त्याच्यासमोर आता उंच टाकसाळी रंगाचे स्तंभ उभे होते, ज्यावर अर्धवट मिटलेले डोळे हे कोरलेले होते. हे सर्व बघितल्यावर मूषक राजाने गणपतीच्या कानाशी काहीतरी सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, स्वामी, ही नगरी येथेच आहे, पण ती दडवली गेली आहे. आता पुढे काय करायचे? गणपतीने भिंतीवरील कोरलेल्या मंत्रांकडे बघितले आणि मग त्याला आठवले की ही त्रिज्योतींची कोडी आहे. गणपतीने पाहिले की समोर तीन उभे दीपस्तंभ होते. त्यावर लिहिले होते, पहिली ज्योती म्हणजेच सत्याचा प्रकाश, दुसरी ज्योती म्हणजेच ज्ञानाचा प्रकाश आणि तिसरी ज्योती म्हणजे काळाच्या पलीकडचा प्रकाश. गणपतीला हे समजले की ही चाचणी फक्त बुद्धीच्या जोरावरच पार केली जाऊ शकते. त्याने आपली मनःशक्ती वापरून पहिले मंत्र उच्चारले, सत्य सदा उजळते. त्या क्षणी पहिली ज्योती उजळली. मग त्याने दुसऱ्या ज्योतीसाठी विचार केला. ज्ञान सतत प्रवाही असते, स्थिर नाही. दुसरी ज्योती देखील झगमगू लागली. शेवटी गणपतीसाठी ही तिसरी ज्योती सर्वात कठीण होती. ती म्हणजे काळाच्या पलीकडचा प्रकाश म्हणजे काय? गणपतीने खूप विचार केला आणि त्याला उत्तर मिळाले, शाश्वततेचा प्रकाश. त्याने मंत्र उच्चारला, काल हा भ्रम आहे, पण सत्य हे शाश्वत असते. आणि त्या क्षणी तिसरी ज्योतीसुद्धा उजळली आणि त्रिनेत्रपुराची अदृश्य नगरी अचानक गणपती आणि मूषक राजासमोर प्रकट झाली.
त्रिनेत्रपुरा नगरीमध्ये प्रवेश करताच गणपतीने बघितले, शतकानुशतके लपलेले हे ज्ञान त्याच्या समोर होते. या नगरीमध्ये फक्त एकच जिवंत आत्मा होता आणि तो जिवंत आत्मा म्हणजेच महर्षी कपाली. ते त्या नगरीमध्ये ध्यानस्थ बसले होते. गणपती पुढे आला आणि त्याने महर्षींना वंदन केले. महर्षी कपाली यांनी डोळे उघडले. ते म्हणाले, तू शेवटी इथे पोहोचलास गणेशा. मी तुझीच वाट बघत होतो. गणपतीने विचारले, ऋषीवर, माझ्या तिसऱ्या डोळ्याचे रहस्य काय आहे? तुम्ही मला सांगू शकाल का? कपाली ऋषींनी मोठा श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली, गणेशा, तुझा तिसरा डोळा तुझ्या जन्मतःच होता. पण हा डोळा कोणत्याही विध्वंसासाठी नाही, तर तो अंतिम ज्ञानासाठी आहे. मात्र या ज्ञानाचा परिणाम एवढा मोठा आहे की पार्वती मातासुद्धा घाबरल्या आणि त्यांनी स्वतः ब्रह्मदेव, विष्णू आणि भगवान शंकराच्या मदतीने तुझा डोळा बंद केला. गणपती अवाक झाला. तो म्हणाला, माझी आई? पण का बरं? ऋषी कपालींनी उत्तर दिले, कारण जर तुझ्या तिसऱ्या डोळ्याचे ज्ञान मुक्त झाले तर ते एका भयानक शक्तीला जागृत करेल. एक अशी शक्ती जी अगदी भगवान शंकरांना सुद्धा भयभीत करते. त्याचे नाव आहे प्रारंभिक काळोबाचा स्वामी काळमुख. गणपती आश्चर्यचकित झाला, काळमुख हा कोण आहे? त्यावर कपाली ऋषी म्हणाले, तो अंधाराचा आरंभ आहे. एक असे अस्तित्व आहे जो ब्रह्मांडाच्या जन्मापूर्वीसुद्धा होता. त्याला बंदिस्त करण्यात आले होते, पण तो नेहमी प्रतीक्षा करत असतो. तुझ्या तिसऱ्या डोळ्याच्या प्रकाशाने तो पुन्हा जागा होईल. गणपतीला हे सर्व समजायच्या आधीच एक भयंकर आवाज आला. जमिनीचा थरकाप उडाला. आकाश गडगडाटाने थरथर कापू लागले. अचानक त्रिनेत्रपुराच्या धुळीमधून अंधकासूर प्रकट झाला. पण हा अंधकासूर वेगळा होता. त्याच्या मागे एक अदृश्य सावली उभी होती. ऋषी कपाली म्हणाले, गणेशा, अंधकासुराने त्याला जागृत केले आहे. काळमुख आता मुक्त होत आहे. गणपतीने स्वतःचे पावले मागे घेतले. हळूहळू सावली जाडसर होत गेली आणि त्यातून एक भेसूर आकृती दिसू लागली. त्याचे डोळे गडद जांभळ्या ज्वाळांसारखे होते आणि त्याच्या हातामध्ये काळ्या जळत्या जंजिरांनी बनलेला एक गदासुद्धा होता.
त्याने खाली बघितले आणि एक दडपण आणणारा आवाज केला, शेवटी मी परत आलो. अंधाराचे युग पुन्हा सुरू होणार होते. त्रिनेत्रपुराच्या नष्ट झालेल्या अवशेषांमध्ये भयंकर कंपनं जाणवू लागली. आकाश गडगडाटाने भरले आणि काळोख एका अमर्याद सागराप्रमाणे सर्वत्र पसरण्यास सुरुवात झाली. गणपतीने त्याच्यासमोर अंधकारातून निर्माण होणारी एक भीषण आकृती बघितली. तिचे स्वरूप मानवी नव्हते. ती काळाच्या जन्माआधीच अस्तित्वात असलेली एक अत्यंत प्राचीन शक्ती होती. तो होता काळमुख, ज्ञानाचा अनंत भक्षक, ब्रह्मांडाच्या पहाटेच जन्मलेला एक अभिशप्त संरक्षक, ज्याला सत्याचा बोध झाल्यावर त्याचे शुद्ध रूप नष्ट झाले आणि तो उन्मादामध्ये बुडाला. त्याचे शरीर एक अथांग सावलीसारखे दिसत होते आणि त्याच्या हातामध्ये एक धारदार तलवार होती. त्याचा आवाज ब्रह्मांडाच्या प्रत्येक कोपऱ्यात उमटला. ज्ञानाच्या प्रकाशाने मलाच नष्ट करण्याचा प्रयत्न? मी स्वतःच अखंड ज्ञानाचा भक्षक आहे. मी प्रत्येक बुद्धीला गिळंकृत करू शकतो. तुझ्या तिसऱ्या डोळ्यातील सत्य मला अडवू शकत नाही, गणेशा. अंधारांच्या त्या ज्वालांनी त्रिनेत्रपुराच्या अवशेषांना भस्मसात करायला सुरुवात केली. भगवान शंकर कैलास पर्वतावरून उठले. ते म्हणाले, हे महायुद्ध रोखायला हवे. त्या क्षणी इंद्र, वरुण, अग्नी, कुबेर, कार्तिकेय आणि इतर देवता देखील गणपतीच्या मदतीसाठी आले. या महायुद्धामध्ये भगवान विष्णूने आपला सुदर्शन चक्र सोडला आणि भगवान शिवाने त्रिशूळ फेकले. पण त्या दिव्य अस्त्रांनी देखील काळमुखाला काहीच हानी झाली नाही. तो फक्त हसला आणि एका लहरीने सुदर्शन चक्र आणि भगवान शंकराचे त्रिशूळ दोन्ही हवेत विरघळून टाकले. हे सर्व बघून देवतांना धक्काच बसला. त्यांच्या अस्त्रांचे सामर्थ्य अपयशी ठरले होते. काळमुखाने पुढे पाऊल टाकले आणि तो ओरडला, हे अस्त्र, हे मंत्र, या प्रार्थना सर्व निरर्थक आहेत. कोणत्याही शस्त्राने मला नष्ट करता येणार नाही. गणपतीने हे सगळे बघितले. त्याला समजले की हे युद्ध शस्त्रांनी नाही तर बुद्धीने जिंकायचे आहे. त्याला ऋषी कपालींचे शब्द आठवले, तुझ्या तिसऱ्या डोळ्यात नष्ट करण्याची नाही तर अंतिम ज्ञानाची शक्ती आहे. गणपतीने धीराने पाऊल पुढे टाकले आणि मनात संकल्प केला, काळमुखा, तू म्हणतोस की तू अनंत अंधार आहेस, पण अंधार कितीही घनदाट असला तरी ज्ञानाचा एक कणसुद्धा त्याला मिटवू शकतो.
त्याच्या हातांनी एक विशिष्ट मुद्रा धारण केली. त्याच्या कपाळावर अचानक तेज प्रकट होऊ लागले. भगवान शंकर आणि त्याची देवी पार्वती काळजीने पाहू लागले. ते म्हणाले, तो करतोय तरी काय? आणि मग गणपतीने त्याचा तिसरा डोळा उघडला. त्या क्षणी जेव्हा गणपती बाप्पाने तिसरा डोळा उघडला, संपूर्ण विश्व हादरले. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सर्वत्र एकत्र विलीन झाले. स्वतः काळच एका ठिकाणी स्थिर झाला. गणपतीच्या तिसऱ्या डोळ्यामधून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडला, जो कोणत्याही सामान्य प्रकाशासारखा नव्हता. हा प्रकाश केवळ बाहेरचा अंधार नष्ट करत नव्हता, तर अस्तित्वाच्या अगदी गाभ्यात असलेल्या अज्ञानाला सुद्धा भस्म करत होता. काळमुखाने हा प्रकाश बघितला आणि तो जोरात किंचाळला, हे अशक्य आहे. तो लढण्याचा प्रयत्नसुद्धा करत होता, पण प्रकाश त्याच्या शरीरात प्रवेश करून त्याच्या सर्व आठवणी, त्याचा सारा उन्माद, त्याचा सारा अंधार शोषून घेत होता. गणपतीने सर्व संतुलनाचा महामंत्र उच्चारला, एक प्राचीन नाद जो अंधाराच्या अस्तित्वाला नष्ट करण्यासाठी पुरेसा आहे. आणि गणपतीच्या त्या ग एका मंत्राने कालमुख ब्रह्मांडाच्या तंतूंमध्ये विलीन झाला. तो ना जिंकला ना हरला, तो केवळ अस्तित्वाच्या बाहेर टाकला गेला होता. आकाश पूर्वीसारखे शांत झाले. देवतांनी गणपतीकडे बघितले. तो आता केवळ विघ्नहर्ता नव्हता, तो एका नवीन स्वरूपात पोहोचला होता. भगवान शंकर आणि देवी पार्वती पुढे आले. ते गणपतीला म्हणाले, माझ्या पुत्रा, तू आता केवळ देव नाहीस. तू स्वतःच्या बुद्धीच्या तेजाने अज्ञानापलीकडील सत्य प्राप्त केले आहेस. भगवान शंकराने मंद हसत सांगितले, ज्ञानाचा खरा अर्थ तू साऱ्यांना दाखवून दिलास गणेशा. हा तिसरा डोळा आता तुझ्यासोबतच राहील, पण हा फक्त विनाशासाठी नाही, तो सृष्टीच्या संरक्षणासाठी असेल. गणपती आता केवळ देव नव्हता, तो सत्याचा आणि ज्ञानाचा अनंत संरक्षक झाला होता. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.